भाजपने लोकसभा निवडणुकीसाठी रविवारी 24 मार्चला उमेदवारांची पाचवी यादी जाहीर केली. या यादीतील सर्वात ठळक नाव म्हणजे अभिनेत्री कंगना रनौत. बॉलिवूड क्वीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कंगनाला भाजपने हिमाचल प्रदेशमधील मंडी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. मग कंगनाला नेमकं थेट तिकीट देण्यामागची भाजपची भूमिका काय आणि नेमकं कोणत्या कोणत्या कारणामुळं कंगना रानौतला भाजपनं लोकसभेचं तिकीट दिलंय, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, कंगना रानौतने राजकारणात प्रवेश करणे किंवा तिला उमेदवारी जाहीर होणं आश्चर्यकारक नाहीये, कारण ती राजकारणात प्रवेश करील हे जवळजवळ निश्चित झालं होतं. हिमाचलच्या मंडी मतदारसंघातून तिला नामांकन मिळाल्यावर प्रतिक्रिया देताना तिनं म्हटलंय, एक्सवर पोस्ट लिहिली आहे, माझा प्रिय भारत देश आणि भारतीयांचा स्वतःचा पक्ष भारतीय जनता पार्टी यांचं मी नेहमीच समर्थन केलं आहे. भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी मला माझी जन्मभूमी अर्थात हिमाचलमधील मंडीमधून उमेदवारी दिली आहे. मी पक्षश्रेष्ठींच्या या निर्णयाचं स्वागत करते. मी पक्षात सहभागी झाले याचा मला अभिमान आणि आनंद आहे. मी एक योग्य कार्यकर्ता आणि विश्वासार्ह लोकसेवक असेन, असं तिने या पोस्टमध्ये म्हटलंय. कंगना रनौतचा जन्म हिमाचल प्रदेशातील मंडी जिल्ह्यातील भांबला या गावात झालाय. कंगनाने गेल्या 2 वर्षात अनेकदा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे ती राजकारणात येईल, लोकसभेच्या रिंगणात असेल किंवा एखादी निवडणूक लढेल हे जवळपास निश्चित झालेलं होतं. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तिचं एक जुनं ट्विट देखील व्हायरल होत आहे. या ट्विटमध्ये तिनं लिहिलं होतं, तिला हिमाचलमधून निवडणूक लढवायची नाही, कारण हिमाचलची लोकसंख्या केवळ 60 ते 70 लाख आहे. इथं कोणतीही गरिबी वा गुन्हा नाही. जर मी राजकारणात आले तर मला असं राज्य हवे आहे ज्यावर मी काम करू शकेल, असं ट्विट तिनं मार्च 2021मध्ये एक्सवर अर्थात तेव्हाच्या ट्विटरवर केलं होतं. हा एका वापरकर्त्याला उत्तर देताना केलं होतं. हीच वेळ पहिली होती जेव्हा कंगनानं राजकारणात येण्याचा संकेत दिले होते. कंगना रनौतच्या राजकारणाशी जुना संबंध आहे. तिचे पंजोबा सरजू सिंह रनौत हे काँग्रेसचे आमदार होते. तिचे वडील अमरदीप सिंह रनौत हे देखील व्यापारी आहेत आणि तिची आई आशा रनौत शाळेत शिक्षिका होत्या, ज्या आता सेवानिवृत्त झाल्या आहेत. तिचे कुटुंबीय काँग्रेस समर्थक असले तरी त्यांनी अलीकडच्या काळात आपली भूमिका बदलली असल्याचं पाहायला मिळाले. कंगनाने गेल्या महिन्यात सांगितलं होतं, राजकारणात उतरण्याची हीच योग्य वेळ आहे. एका कार्यक्रमात बोलताना तिने सांगितलं होतं की लोकसभा निवडणूक लढविणार की नाही हे ठरवणं तिच्या हातात नाही. कंगना म्हणाली की ती एक जागरूक व्यक्ती आहे आणि तिने देशासाठी इतरांच्या तुलनेत बरेचसे काही केले आहे, असं तेव्हा ती म्हणाली होती. या सगळ्या गोष्टीवरून ती राजकारणात येणार हे नक्की झालं होतं आणि म्हणूनच भाजपने तिला तिकीट दिलेलं पाहायला मिळतं. मी चित्रपटाच्या सेटवरून राजकीय पक्षांशी अक्षरशः भांडली आहे. मला माझ्या देशासाठी जे काही करायचे आहे त्यापासून त्या पासून मला कोणी रोखू शकत नाही असं देखील कंगनाने म्हटलं होतं. त्यामुळे हीच योग्य वेळ असल्याचं कंगनाचं नेहमी म्हणणं होतं. कंगना कायमच चालू घडामोडी, राजकीय मुद्दे यावर आपली भूमिका मांडत आली आहे. तिची अनेक वक्तव्य वादग्रस्त ठरली आहेत. मी नेहमीच राष्ट्राशी संबंधित विषयावर आपली भूमिका मांडत आली आहे. या भूमिकेचा परिणाम माझ्या अभिनय कारकिर्दीवरही झाला आहे असं ती म्हणाली. गेल्या नोव्हेंबरमध्ये कंगनाने म्हटलं होतं, जर श्रीकृष्णाने आशीर्वाद दिला तर ती लोकसभा निवडणूक लढवील. गुजरातमधील प्रसिद्ध द्वारकाधीश मंदिराला भेट दिल्यानंतर तिने हे वक्तव्य केलं होतं. म्हणजे एकंदर कंगनाचं वक्तव्य, कंगनाच्या ज्या काही हालचाली चालल्या होत्या, कंगनाचं जे काही काम चाललं होतं ते लोकसभा निवडणूक लढविणार अशा संबंधितच सुरू होतं. नागरिकत्व दुरुस्ती कायदा अर्थात CAA सह विविध मुद्द्यावर कंगनाने भाजपला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे देखील भाजपने तिचा विचार केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कौतुक करण्याची ती एकही संधी सोडत नाही. नेहमी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक कंगना करत असते. जानेवारीमध्ये इंस्टाग्राम स्टोरीवर तिनं लिहिलं होतं, पंतप्रधान मोदींची दूरदृष्टी, कृती त्यांना इतरांपेक्षा वेगळं करते. कंगनाने पंतप्रधानांचा महापुरुष असाही उल्लेख केला होता. सध्या कंगना तिच्या इमर्जन्सी या चित्रपटाच्या रिलीजची तयारी करत आहे. या चित्रपटात तिने तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींची भूमिका साकारली आहे. जानेवारी महिन्यात उत्तर प्रदेशमध्ये पार पडलेल्या अयोध्यातील भव्य राम मंदिराच्या अभिषेक समारंभालाही तिने हजेरी लावली होती आणि तेव्हा देखील भाजपचं, सरकारचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भरभरून कौतुक तिने केलेलं होतं. राम मंदिर 600 वर्षाच्या संघर्षानंतर पुन्हा झालं अशा शब्दात तिने भाजपच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारचं कौतुक केलं होतं. केंद्रीय गृह मंत्रालयाने नागरिकत्वाचा वादग्रस्त कायदा लागू केल्यानंतर कंगनाने CAA पाठिंबा दर्शवला होता. या कायद्याबाबत पंतप्रधान मोदींचा जुना व्हिडिओ शेअर करताना तिने इंस्टाग्राम स्टोरीजवर लिहिले होते, CAA बद्दल गैरसमज करून घेण्यापूर्वी त्याचा अर्थ काय आहे ते समजून घ्या असं देखील आव्हान तिनं केलं होतं. या सगळ्या गोष्टीमुळे कंगनाला भाजपने तिकीट दिले आहे. 2020मध्ये मुंबईवर कंगनाने एक वादग्रस्त वक्तव्य देखील केलं होतं. तिने मुंबईची तुलना थेट पाकव्याप्त काश्मीरशी केली होती. या वक्तव्याने सर्वत्र खळबळ उडाली होती. हिमाचल प्रदेशमध्ये कंगनाला पाठिंबा देण्यासाठी भाजपने मोहीम सुरू केली होती. मुंबईची तुलना पाकव्याप्त काश्मीरशी POK केल्याने अनेकांनी तिच्यावर टीका केली होती. काँग्रेसने रनौतवर भाजपचा राजकीय अजेंडा चालवत असल्याचा देखील आरोप केला होता. सुरक्षेच्या चिंतेमुळे त्यावेळी कंगनाने केंद्रीय गृहमंत्रालयाकडून Y+ सुरक्षा देण्यात आली होती. हे देखील तेव्हा घडलेलं होतं. म्हणजे अगोदरपासूनच कंगनाला भाजप हा जवळचा पक्ष वाटत आलेला आहे. त्यामुळे देखील भाजपने तिचा विचार केला. हिमाचलचे तत्कालीन मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांनीही त्यांच्या मनाली येथील निवासस्थानी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. अनेक वर्षांच्या पाठिंब्यानंतर कंगनाने आता अधिकृतपणे भाजपात सामील होऊन तिकीट घेतले आणि लोकसभेची उमेदवारी ती लढत आहे, लोकसभेची निवडणूक लढत आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? कंगना निवडून येईल का आणि तिने घेतलेली भूमिका तुम्हाला कितपत योग्य वाटते नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर नक्की करा.